हॅलो गाईस, नमस्कार, नमस्ते. मी आहे रजिता. तर आजच्या ब्लॉगमध्ये मी रेसिपी दाखवणार आहे आणि रेसिपी आहे मुशी मच्छीचं कालवण. मुशी मच्छी म्हणजे मासा, तर त्याचं मी कालवण बनवणार आहे. आणि ते मी मुशी घेतलेली आहे आणि त्याला मी लाल तिखट मसाला आणि हळद, मीठ आणि कोकम लावून त्याला थोडा वेळ ठेवलं होतं. तर आता मी बनवायला सुरुवात करते. तर त्यासाठी लागणार आहे लाल तिखट मसाला, थोडासा गरम मसाला पावडर, हळद, मीठ आणि ते बारीक कापलेली कोथिंबीर आहे. आणि वाटणासाठी घेतलेलं आहे कोथिंबीर घेतलेली आहे. अगर त्या ठिकाणी अगर डेटा असतील तर डेटा पण घेऊ शकता. आणि टोमॅटो घेतला आहे, त्याचबरोबर लसूण, आलं, ओलं खोबरं आणि कांदा. तर हे वाटण्यासाठी मी घेतलेलं आहे. तर आता मी बनवायला सुरुवात करते. आणि पहिलं वाटणामध्ये खोबरं वाटून घेते, कारण खोबरं लगेच वाटत नाही. तर पहिलं मी खोबरं घेते, कारण त्याचे असे पीसेस केलेले तर ते लगेच वाटत नाही. तर ते मी पहिलं वाटून घेते. खोबरं, आलं, लसूण हे घालून पहिलं वाटण वाटायचं आहे. पहिलं मी हे वाटून घेते, बाकीचं नंतर वाटते. तर गाईस, असं मी वाटण वाटून घेतलेलं आहे. आणि वाटणामध्ये मिरची घेऊ शकता अगर तुम्हाला घ्यायची असेल तर, पण मी मिरची नाही घेतली कारण मी मसाल्याचा वापर जास्त करत आहे मच्छीमध्ये. आणि ह्यामध्ये मी 2 कांदे, 2 टोमॅटो आणि आलं, लसूण आणि थोडंसं ओलं खोबरं आणि थोडीशी कोथिंबीर असं घालून याचं वाटण तयार केलेलं आहे. तर आता इथे मी कढई घेतलेली आहे, कढईमध्ये तेलसुद्धा घातलं आहे. तर आता त्यामध्ये घालायचे सर्व मसाले. आता यामध्ये घालते लाल तिखट मसाला. सर्व मसाले व्यवस्थित तेलामध्ये फ्राय करून घ्यायचे आहे. आता यामध्ये घालायचे हळद पावडर घालायचे आणि त्यानंतर घालायचे बाकी सर्व मसाले, जसं गरम मसाला आणि मीठ. मुशीचं मच्छीचं कालवण खूप छान बनतं आणि एकदम गावरान पद्धतीने बनवायचे. तर आता हे ह्यामध्ये मी घालते वाटण. वाटण स्लो गॅसवरती परतून घ्यायचं आहे व्यवस्थित. आता हे वाटण आहे ते शिजवायला ठेवायचं आहे थोडा वेळ. खूप छान असं खमंग सुगंध सुटलेलं आहे वाटणाचं. आता यामध्ये जे मिक्सरचं भांडं आहे त्यामध्ये थोडंसं पाणी घालून घेते. तर गाईस, आता हे मी थोडंसं पाणी घालून घेते. आता थोडं गॅस फास्ट ठेवलं आहे, नंतर स्लो गॅसवरती वाटण शिजवायला ठेवायचं आहे.
तर गाईस आता मी वाटण शिजवायला ठेवते 5-10 मिनिटासाठी. तर आता मी झाकण लावून ठेवते आणि तुम्हाला मी 5 मिनिटानंतर भेटते. तर गाईस आता झाकण काढून बघूया. तसं वाटण छानपैकी शिजून घेतलेलं आहे. तसं व्यवस्थित शिजून घ्यायचं वाटणाला, कारण वाटण कच्चं आहे, त्याला व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. आणि अगर गाईस तुमच्याकडे कोकम नसेल, कोकमाची फोडं नसतील तर तुम्ही मच्छीला मिठाचा रस किंवा आमचूर लावू शकता. आता यामध्ये घालायचं आहे मुशीची मच्छी. आता याला मी थोडा वेळ 5-10 मिनटं शिजवायला ठेवते, झाकण लावून ठेवते. भेटते तुम्हाला 5-10 मिनिटानंतर. तर गाईज 10 मिनटं झालेली आहे, तर बघूया मच्छी शिजले की नाही. तसे छानपैकी दिसते शिजलेले, असे छानपैकी झालेले आहे. आणि मसाल्याचं जे सुगंध आहे ना, खूप छान येतं, टेस्टी, एकदम पटकन झटपट बनणारी रेसिपी आहे ही मच्छीची. जी आपल्याकडे सामग्री आहे ती आपण वापरू शकतो. तशी छानपैकी झालेली आहे मच्छी, पाहू शकता. आता यामध्ये कोथिंबीर घालते. तर काय अशी छानपैकी झालेली आहे मुशी मच्छीचं कालवण, एकदम झणझणीत झालेलं आहे. तर आता मी तुम्हाला काढून दाखवते की कशी झालेली आहे मच्छी. अशी छानपैकी झालेली आहे, शिजले सुद्धा. आता तुम्हाला मी काढून दाखवते. तर गाईज अशी छानपैकी झालेली आहे मुशी मच्छीचं कालवण. आणि जे मी मच्छीचं कालवण बनवलं आहे, जेवढं मला लागतं तेवढं प्रमाण मी पाण्याचं घालून त्याला बनवलेलं आहे आणि असं छानपैकी बनवलेलं आहे. तर गाईज कशी रेसिपी वाटली मुशी मच्छीचं कालवणाची, कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. मिळते पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.